Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आला राजापूरच्या वखारीमध्ये आणि हेनरी रिव्हिंग्टनला आपला व्यापार वाढवायचा होता म्हणून त्यानं काय केलं, ईस्ट इंडिया कंपनीच्या तोफा न देता स्वतःच्या खाजगी तोफा पाठवायचं ठरवलं. परंतु या पस्तीस हजार फौजेमध्ये एक माणूस असा होता की त्याला आदिलशहाच्या कारभारावरती प्रचंड राग होता, नाराज होता तो माणूस, आणि तो होता रुस्तुम जमा खान, जो पंचवीस डिसेंबर सोळाशे एकोणसाठला महाराजांवरती चाल करून आलेला होता. आता तोच विचार करत होता की शिवाजीराजांना फारसा अडचणीत टाकता कामा नये, शिवाजीराजांच्या अडचणींमध्ये वाढ होता कामा नये, आणि म्हणून राजापुरातनं निघालेल्या ज्या काही तोफा आहेत त्या तोफा राजापूरच्या वेशीबाहेर आल्यानंतरनं हा जो रुस्तुम जमा खान आहे हा निपाणीमध्ये होता. निपाणीमधून तातडीने तो तिथे राजापूरला गेला. राजापूर ही तिची जहागिरी होती आणि त्या अधिकाराच्या जोरावरती त्यानं हेनरी रिव्हिंग्टनकडून त्या तोफा ताब्यात घेतल्या आणि म्हणाला की या तोफा मी पन्हाळगडला घेऊन जातो. मात्र वेशीच्या बाहेर आल्यानंतरनं त्यानं त्या तोफांची नासधूस केली, त्या तोफा नष्ट केला, त्या तोफा मोडून टाकल्या, त्याचा लवलेशही ठेवला नाही आणि त्या पन्हाळगडपर्यंत पोहोचल्याच नाही. आणि इतके दिवस झाले तरीसुद्धा ह्या तोफा राजापुरातून तोफा यायला एवढा वेळ लागतो का, म्हणून पुन्हा एकदा सिद्धी जोहरनं आपले काही दूत पाठवले आणि त्या दूतांना निरोप दिला की आम्ही तोफा केव्हाच्याच पाठवल्या, त्या अजून पन्हाळगडपर्यंत आल्याच कशा नाहीत. आणि हे ऐकल्यानंतर मात्र सिद्धी जोहरला प्रचंड संताप निर्माण झाला त्याच्या मनामध्ये आणि पुन्हा त्यानं सक्त ताकदीनिशी ताकीद दिली हेनरी रिव्हिंग्टनला की स्वतः जातीनं तोफा घेऊन तुम्ही हजर राहा आणि पुन्हा अशी चूक होता कामा नये म्हणून स्वतः इंग्रज गव्हर्नर हेनरी रिव्हिंग्टन, गिफर्ड आणि मिघहॅम वेल्ची हे तीन इंग्रज अधिकारी राजापुरातून तोफा घेऊन आले आणि अतिशय कडक बंदोबस्तामध्ये त्यांनी त्या दोन तोफा आणल्या आणि नऊ एप्रिल सोळाशे साठला त्या पन्हाळगडावरती डागण्यात आल्या. आता इथं या तोफा रुस्तुम जमानं नष्ट करण्याचं कारण म्हणजे काय आहे की प्रतापगडच्या पायथ्याला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला अफजल खानाचा कोतळा महाराजांनी बाहेर काढला. तर हा जो अफजल खान आहे हा अफजल खान वाईमध्ये मुक्काम करून होता आणि रुस्तुम जमा जो आहे तर हा जो आहे हा रणदुल्ला खानाचा मुलगा आहे आणि रणदुल्ला खान हा आदिलशहाचा सरसेनापती आहे. तर बाप मेल्यानंतर त्याची सगळी प्रॉपर्टी कोणाला मिळते, मुलाला. तर रंदु रणदुल्ला खान मेल्यानंतर त्याची प्रॉपर्टी त्याच्या मुलाला मिळणं हे अपेक्षित होतं. तर वाई ही त्याची जहागिरी होती आणि ती वारसा परंपरेने किंवा वारसा हक्कानं रुस्तुम जमाला मिळायला हवी होती, पण बादशहानं ती परस्पर अफजल खानाला इनाम करून टाकली आणि हा वंचित राहिला. तर हा राग त्यानं मनाशी ठेवलेला होता की एवढा माझ्या बाबानं कष्ट घेतले या आदिलशाही साम्राज्यासाठी आणि त्याचं फळ मला बादशाहनं हे द्यावं, या बादशाला एक दिवस नक्की धडा शिकवायचा आणि ते धडा शिकवण्यासाठी म्हणून त्याने हे कृत्य केलेलं होतं. त्याचबरोबर इथून बाहेर पडत असताना जो काही दक्षिण बाजूचा वेढा थोडासा विस्कळीत केलेला होता त्याच्यामध्ये सुद्धा रुस्तुम जमाचा हात होता आणि त्यामुळं महाराजांना बाहेर पडणं शक्य झालं. तर शत्रूला सुद्धा आपल्या मुठीत कसं घेता येतं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी या मोहिमेतून दाखवलेलं आहे. कारण त्यातलाच एक माणूस फॉर करून घेतल्याशिवाय हे मोहीम शक्य नव्हती आणि ती महाराजांनी करून दाखवली.
ट्रेकिंगमध्ये समाविष्ट असणारे सर्व सा बरोबरचे मित्रपरिवार, बाकी सर्व उपस्थित असणारे थेरगाव सावर्ड्यातील ग्रामस्थ किंवा आमच्या प्रेमाप्रित्यर्थ आपण जे भोजन घेऊन आलेले आहात, तुम्हा सर्वांना धन्यवाद देऊन मी दोन शब्द बोलतो. मी गेल्या वर्षी प्रथमच जॉईन झालो, कारण पहिली गोष्ट चालायला खूप आवडतं, त्यामुळं चालण्याची काय अडचण फारशी येत नाही. तर हा अनुभव काय आहे, आता शिवाजी महाराज गेले त्या मार्गाने जायचं म्हणजे नेमकं काय पाहूया म्हटलं, म्हणून गेल्या वर्षी मी होतो, याही वर्षी जॉईन झालेलो आहे. म्हणजे असं वाटतं की हे चालूच राहावं, हे वर्ष लवकर यावं आणि ह्या ट्रेकिंगसाठी आपण तयार राहावं, कारण एवढी अनुभूती ही वेगळ्या प्रकारची आहे. कारण ज्या मार्गाने ते गेले, अर्थात ते गेले तो काळ, त्यावेळची झाडी काय असतील ते आज बघितल्यानंतर कल्पना म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं असेल ते. आणि
पाटील सर, तुम्ही थोडंसं मनोगत व्यक्त करताय. तुम्ही दोन वर्ष ट्रेकिंग करताय, केलं खालच्या हायस्कूलला होते आणि गेल्या वर्षी पण आमच्या.